शिर्डीतील सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले श्री राजेंद्र लोढा यांचे कुटुंबीय नेहमीच समाजातील विविध सामाजिक कार्यात सहभागी होत आपला हातभार लावत असतात. तसेच त्यांचा वारसा त्यांची मुले प्रसाद लोढा आणि पंकज लोढा यांनी देखील पुढे चालवला असून सामाजिक कार्यात सहभागी होत आपला हातभार लावत असतात. त्याच अनुषंगानं गेल्या अनेक वर्षांपासून उन्हाळ्यात पायी जाणाऱ्या साईभक्त आणि ग्रामस्थांसाठी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे शुद्ध पाण्याची पाणपोईचं उद्घाटन आज शिर्डी ग्रामस्थ व परिवाराच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते, श्रीरामनवमी कमिटीचे माजी अध्यक्ष प्रतापराव कोते यांसह मान्यवर आणि मित्रपरिवाराची उपस्थिती होती.
श्री साईबाबांच्या रामनवमी उत्सवानिमित्त आज दरवर्षीप्रमाणे आमचे मित्र प्रसाद लोढा व राजेंद्र लोढा यांच्या वतीने दरवर्षी या छत्रपती संभाजी महाराज चौकात पानपोईचं नियोजन करत असतात. अतिशय चांगला उपक्रम हे त्यांच्या लोढा परिवाराच्या वतीने करतात. या पानपोईमुळे या संपूर्ण येणाऱ्या बाजूने साई भक्तांना पिण्याची पाण्याची व्यवस्था ते एकदम चांगल्या उच्च प्रतीचं जारचं पाणी आणून टाकून या ठिकाणी करतात. मी सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने, शिर्डी नगर परिषदेच्या वतीने त्यांना आम्ही या चांगल्या कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो.
साईराम. रामनवमी व गुढीपाडव्याच्या निमित्त आपण ही जी मानकंचन पाणपोई चालू केली ती सर्व साई भक्तांसाठी, येणाऱ्या पालखीला जे लोक येतात त्यांच्यासाठी आपण हे पाण्याची सोय केली व पाणीसुद्धा आपण जारचं देतो आहे, जेणेकरून उन्हाळ्यात त्यांना थंड पाणी भेटेल. प्युअर बिसलेरी पाणी आपण देतो आहे त्यांच्या. आणि हे उपक्रम आपण 7 वर्षापासून राबवतो आहे. या रस्त्याने विद्यार्थी येतात, क्लासेसला येतात, शाळेत पण जाता येतात व साई भक्त पण येतात. पण या रस्त्याला कुठेही पाण्याची सोय नव्हती, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. तर साईबाबांनी आमच्या हातून करून घेतलेले एक चांगलं कार्यच आहे. यात आम्ही समाधानी व आम्हाला स्वतःला भाग्यशाली समजतो की बाबांनी आमच्या हातून हे काम करून घेतलं आहे.